आपण घरी फार कमी वेळ असतो आणि आपण मित्रपरिवारात असतो आणि कोणती गोष्ट जसं विचार आहे तो विचार कुठून येतात? संगतीतून येतात. म्हणजे जशी संगत तशी पंगत, आमच्या भाषेमध्ये असं म्हणतो आम्ही, जशी संगत तशी पंगत. म्हणजे आपण नेहमी ऐकतो बोलतो, एक पाण्याचा थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्व नष्ट होतं, तोच पाण्याचा थेंब मातीत पडला तर त्याचा चिखल होतो, तोच पाण्याचा थेंब झाडाच्या पानावर पडला तर उघडून जातो आणि तोच पाण्याचा थेंब शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. पाणी तेच आहे, फक्त संगत बदलली. तुम्हाला जे व्हायचं त्या लोकांची संगत करा. तुम्हाला फोटोग्राफर व्हायचं, फोटोग्राफरची संगत करा. तुम्हाला आर्किटेक्ट व्हायचं, आर्किटेक्टची संगत करा. तुम्हाला जर राजकीयदृष्ट्या एखादं पद भूषवायचं असेल तर त्या लोकांची संगत करा, कारण ती लोकं तुम्हाला त्यातलं सांगतील, त्या लोकांच्या खाचाखोचा कळतील, त्यांचे विचार आपल्याला कळतील. तुम्हाला आर्थिक एखाद्या काम करायचं असलं तर एखाद्या सीएची संगत करा. तुम्हाला व्हायचं काय त्याच्यावर अवलंबून आहे, तर त्याच्यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. आपली संगत खूप महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण कोणती गोष्ट करत असताना संगतीवर जास्त अवलंबून, का त्याचे विचार आपल्यावर येतात. त्याचे विचार, आपण एखाद्या ठिकाणी गेलो आणि आपण जर म्हणलं चहा घेऊ, ते म्हणतो नको नको पुढे जाऊ, म्हणजे ते राहून जातं. आपण एखादं चांगलं काम करायचं, तुमच्या मनात एखादा चांगला विचार आला का आपण vichardhanची चळवळ चालू करू, आणि तो म्हणला कशाला काय करायचं, आपल्या वाचून कुठं राहिलं, भरपूर लोक आहेत करायला, तुमचा विचार दाबला जातो. तर जी लोकं पॉझिटिव्ह विचाराचे लोक आहेत, सकारात्मक विचाराचे लोक आहेत, अशा लोकांची संगत करावी का ते आपल्याला एनर्जी देतील. त्या एनर्जीने आपण मोठं काम करू शकतो आणि कोणतंही काम करायचं असलं तर आपल्याला एनर्जीशिवाय करू शकत नाही. म्हणून संगत खूप महत्त्वाची, म्हणून चांगल्याची संगत करा.